माय माऊली विचारवंत संस्कृतीचे करुग्रंथन रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी गवळण म्हणत आहे. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो. जमुनिया पोर सारे यमुनेच्या तीरी, जमुनिया पोर सारे यमुनेच्या तीरी, खेळामध्ये रंगून जातो सावळा श्रीहरी, खेळामध्ये रंगून जातो सावळा श्रीहरी. रानामध्ये धरुणी गाई धारा काढितो, रानामध्ये धरुणी गाई धारा काढितो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेचा कंस मामा बोट मोडितो. देवकीच्या पोटियाला यशोदने पाळला, देवकीच्या पोटियाला यशोदने पाळला, राधिकेच्या प्रेमासाठी रासक्रीडा खेळला, राधिकेच्या प्रेमासाठी रासक्रीडा खेळला. गोपाळांच्या ताटामध्ये लोणी वाढतो, गोपाळांच्या ताटामध्ये लोणी वाढतो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो. गोकुळात नंदाघरी कृष्ण वाढतो, मथुरेत कंस मामा बोटे मोडितो. वृंदावनी खेळे कान्हा राधिकेच्या संग, वृंदावनी खेळे कान्हा राधिकेच्या संग, मारुनिया पिचकारी भिजवितो अंग, मारुनिया पिचकारी भिजवितो अंग. लाडे लाडे राधिकेची वेणी ओढितो, लाडे लाडे राधिकेची वेणी ओढितो, गोकुळात नंदाघरी कृष्ण वाढतो. मथुरेचा कंस मामा बोटे मोडितो, बोटे मोडतो, गोकुळात नंदाघरी कृष्ण वाढतो. वाजवितो बंशी कान्हा होऊनी अदंग, घरघरी आनंदाने उधळीतो रंग, रंगामध्ये रंगून कान्हा खोड्या काढतो, रंगामध्ये रंगून कान्हा खोड्या काढतो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडतो, मथुरेचा कंस मामा बोटे मोडतो. गोकुळात नंदाघरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदाघरी कृष्ण वाढतो, कंस मामा मथुरेमध्ये कंस मामा बोटे मोडतो.
मोठेपणी कृष्णाने कहरच केला, बहिणीसाठी भाऊराया धावूनी आला. द्रौपदीच्या अब्रूसाठी वस्त्र पुरवितो, द्रौपदीच्या अब्रूसाठी वस्त्र पुरवितो. कौरवाचा शकुनी मामा बोटे मोडितो, कौरवाचा शकुनी मामा बोट मोडितो. गोकुळात नंदाघरी कृष्ण वाढतो, गोकुळात नंदाघरी कृष्ण वाढतो. मथुरेत कंस मामा बोटे मोडतो, मथुरेत कंस मामा बोटे मोडतो.